पेण पोलीस ठाण्यात दत्तजयंतीचा उत्सव उत्साहात साजरा. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि पेण पोलीस ठाण्याच्या वतीने श्री दत्त जयंती उत्सव तसेच श्री सत्यनारायणाची पूजा मोठ्या भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांनी केले होते. आमदार रवींद्र पाटील, उपविभागाचे पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, उद्योजक राजू पिचिका, प्रकाश झावरे, जगदीश ठाकूर, डी बी पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत आणि शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते. किरण बांधनकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.